नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
संजय राऊत यांच्या वक्तव्याचा शिवसेनेकडून तीव्र निषेध. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या बॅनरवरून संजय राऊत यांनी आनंद दिघे यांच्याबद्दल वक्तव्य केले होते. पालघर शहराच्या हुतात्मा चौक पाचबत्ती येथे आंदोलन करण्यात आले. खासदार संजय राऊत यांनी लाखो शिवसैनिकांचे प्रेरणास्थान असलेल्या धर्मवीर आनंद दिघे यांच्याबद्दल केलेल्या अवमानजनक वक्तव्याची शिवसैनिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले. घोषणाबाजीसह निषेध फलक हातात घेत राऊत यांच्याकडून तात्काळ माफी मागण्याची मागणी करण्यात आली. शिवसेना नेत्यांनी स्पष्ट केले की आनंद दिघेंचा अवमान म्हणजे लाखो शिवसैनिकांचा अवमान असून अशा वक्तव्याचा तीव्र निषेधच केला जाईल.
लोक होते, पण ते फक्त जिल्हा प्रमुख होते आणि त्यांचा फोटो कशाला लावायचा? अरे संजय राऊत, आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, पण दिघे साहेबांचं नाव घेण्याची लायकी आणि तुझी अवकात पण नाहीये. ज्या दिघे साहेबांनी लाखो लोकांकरता पण रात्र रात्र जागून ज्यांच्या पोलीस स्टेशन असेल, महसूल विभाग असेल, ऍडमिशन असेल, कुणावर कुठलं संकट आलं असेल, हे सोडवण्याचं काम. श्रद्धास्थान दिघे साहेबांबद्दल पण आज गरळ ओकलेला आहे. आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचे दिघे साहेब कट्टर शिष्य होते. शिवसेनेसाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य केलं आणि काल आलेल्या दिघे साहेबांनी काय त्याग केला, शिवसेनेबद्दल काय केलं, अत्यंत गलिच्छ शब्दात जे छदमीपणे बोललेले आहेत त्याबद्दल महाराष्ट्रातला फक्त शिवसैनिक नाहीत तर प्रत्येक नागरिक पेटून उठलेला आहे. दिघे साहेबांनी काम करताना शिवसैनिक आहे का कोणत्या पक्षाचा आहे कधीच बघितलं नाही. जो नागरिक त्यांच्याकडे गेला त्याला दिघे साहेब.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.